नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या सर्व मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. बरेच दिवस झाले मैत्रिणींनो व्हिडिओ आलेला नाही आहे, कारण की माझं म्हणजे एवढ्यात आमच्या घरी जवळ असे प्रॉब्लेम चालू असल्यामुळे मी व्हिडिओज अपलोड केलेला नाही आहे. तर आता मी आज एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासमोर आलेली आहे. म्हणजे मला त्या वस्तू ज्या आहेत त्या माझ्या मैत्रिणीला पाठवायच्या होत्या. त्या माझ्या मैत्रिणीला पाठवण्यासाठी मी त्या वस्तू आणल्या. म्हटलं आता आपण आणल्यास तर एक व्हिडिओ पण बनवून दाखवू, कारण की स्पेशल वस्तू आणून आपण काही व्हिडिओ बनवत नाही. पण आता त्या मला तिला पार्सल करायच्या आहे, त्यामुळे मी तुम्हाला खास त्या वस्तू आज दाखवणार आहे. आणि कुठल्या कुठल्या वस्तूचा काय काय प्रयोग आहे, काय काय हे होते, त्याचा उपयोग होते, हे पण तुम्हाला सांगणार आहे. आणि वस्तू अशा दुर्मिळ आहे की त्या लवकर मिळत नाही सहसा, म्हणजे आपल्याला त्या मिळणं फार कठीण आहे. तर आज एक नवीन प्रकारची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे आणि अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगणार आहे मैत्रिणींनो, जसे रुद्राक्षाचे प्रकार असतात, रुद्राक्षाचे प्रकार आहेत, त्यानंतर आपले नारळाचे प्रकार आहेत. तर आज मी तुम्हाला वेगवेगळे नारळ कशा कशासाठी यूज केले जातात ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर नारळाचे चांगले 4-5 प्रकार येतात मैत्रिणींनो. तर कुठलं नारळ कुठल्या पूजेला यूज करायचं आणि विशेष म्हणजे त्याचं काही अनन्यसाधारण महत्त्व असतात. प्रत्येक नारळाचं वेगवेगळं महत्त्व आहे. तर तुम्हा सर्वांना श्रीफळच आपल्याला माहिती आहे आणि एक ओलं श्रीफळ, एक सुकं आणि एक ओलं, सहसा हेच दोन श्रीफळ आपल्याला माहिती आहे आणि खूप प्रकारचे नारळ आपल्या पूजेमध्ये समाविष्ट आहेत केलेले. तर चला मग मी आज तुम्हाला ते दाखवते की कुठले कुठले नारळ आहेत. बघा मैत्रिणींनो, आता योग असा आलेला आहे, तुम्हाला मी ते पूर्ण सामान दाखवते आणि ते त्याचा उपयोग पण सांगते. आणि दुसरी गोष्ट मैत्रिणींनो, परवाच्या दिवशी आता म्हणजे आपली याच्या मंगळवारी जी आहे ती शनी जयंती पण आलेली आहे. आदल्या दिवशी अमावस्या आहे आणि शनी जयंती दुसऱ्या दिवशी आलेली आहे. तर शनी जयंती सकाळी 8 वाजतापासून चालू होणार आहे मंगळवारी. 2000 पण म्हणजे याला 8 वाजता आपल्याला म्हणजे त्या पूजेला सुरुवात केली तरी चालते. तर ती शनी महाराजांची एक शॉर्टकट पूजा मी तुम्हाला सांगणार आहे की कशी करायची, त्यानंतर नारळांचे उपयोग सांगणार आहे आणि नारळ पण दाखवते कुठले कुठले कशासाठी आहे. तर सर्वप्रथम मैत्रिणींनो, तुम्हाला हे श्रीफळ माहीत आहे आपल्याला, हे श्रीफळ प्रत्येकाला माहीत आहे. तर हे कोणी कोणी वाहते आणि हे खायला चालते, बाकीचे जे नारळ आहे ते खायला चालत नाहीत. तर हे श्रीफळ सगळ्या इकडे प्रसिद्ध आहे, प्रत्येक मंदिरामध्ये या श्रीफळाचा उपयोग केला जातो. आणि एक ओलं श्रीफळ, तर तिकडे साऊथमध्ये जास्तीत जास्त ओल्या नारळाचा ते लोक उपयोग करतात, कारण त्यांच्याकडे मिळतात, आपल्याकडे मिळत नाही. आपण इकडे लांब राहतो त्यामुळे आपल्याकडे मिळत नाही. तर ते सोकून असे आपल्याकडे पूजेला येतात, तर तसे पण चालतात. आपण काय पाणी आहे की नाही फक्त तेवढं पाहतो. तर हे पण आपल्याला महालक्ष्मीच्या पूजेला, सर्व पूजेला जेवढं पावन आहे त्याच प्रकारे बाकी पण नारळ आहे. तर चला मी आता तुम्हाला बाकीचे नारळ दाखवते.
बघा मैत्रिणींनो, सर्वप्रथम मी तुम्हाला दाखवून देते, हे आहे एकाक्षी नारियल. एकाक्षी नारियल म्हणजे काय, याचा अर्थ होते एक डोळा असलेलं नारियल. खूप रेअर असतात हे नारळ, लवकर सहजासहजी मिळत नाही. एकाक्षी म्हटलं म्हणजे याचं अनन्यसाधारण महत्त्व आहे पूजेमध्ये. हे सर्वात जास्त महालक्ष्मीचे जे साधक असतात, जे महालक्ष्मीची उपासना ध्यान साधना करतात, त्यांच्या पूजेमध्ये मैत्रिणींनो या नारळाचा उपयोग केलाच जातो. आणि विशेषतः याचं महत्त्व धनत्रयोदशीच्या दिवशी, त्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी 3.5 मुहूर्तापैकी जे मुहूर्त येतात त्या मुहूर्त सर्व मुहूर्तांना याची पूजा केली जाते मैत्रिणींनो. तर हे पण एक खूप रेअर नारळ भेटणं खूप कठीण आहे. मिळालं तर लवकर मिळूनही जाते, असं काही नाही आहे. नाही मिळालं तर लवकर मिळत नाही. आता हे दिवाळीपासून खूप दिवस झाले ट्राय करत आहे, त्याच्यामुळे आता मिळालं. ते ओरिजिनल नारळ मिळण्याला खूप महत्त्व आहे मैत्रिणींनो. बघू शकता तुम्ही, हे पूर्ण शिललेलं आहे, कारण की याचा एक डोळा ते दाखवण्यासाठी आपल्याला पूर्ण याच्या वरचं जे काढून टाकतात आणि हे थोडंफार ठेवतात. तर याच्यावर तुम्हाला श्रीसुक्तचा पाठ करायचा आहे मैत्रिणींनो. एक पिवळा कपडा घ्यायचा आहे, पौर्णिमेच्या दिवशी करा किंवा धनत्रयोदशीच्या दिवशी, दोनच वेळा चालते. दर महिन्याच्या पौर्णिमेला तुम्ही करू शकता किंवा धनत्रयोदशीच्या दिवशी. आता येणारी आहे आखाडी पौर्णिमा, तर आखाडी पौर्णिमेसाठी आतापासून तयारी म्हणजे केली तर चांगलं, कारण की हे लवकर मिळत नाही सामान म्हणून. एकाक्षी नारियल हे खूप रेअर असते, त्याच्यामुळे याच्यासोबत मैत्रिणींनो तुम्हाला देवकवड्या घ्यायच्या आहे. देवकवड्या कोणत्याही दुकानात मिळतात, तर ते त्यांच्याकडे होत्या म्हणून मला त्या पाठवायच्या नाही आहे. देवकवड्या म्हणजे तुम्ही जर दुकानात गेले तर पिवळ्या कवडीमधूनच देवकवडी येते, त्याच्यावर मागच्या साईडने जी आहे ती महादेवाची पिंड असते, अशी दिसते पुसट पुसट की ही महादेवाची पिंड आहे, त्याला देवकवडी म्हणतात. नसलीच मिळाली तर पिवळ्या कवड्या घेतल्या तरी चालतील. तर पिवळ्या 5 कवड्या आणि असे गोमती चक्र आणि थोडेसे पिवळे केलेले तांदूळ आणि पिवळा कापड किंवा लाल कापड त्यामध्ये तुम्हाला हे बांधून घ्यायचं आपल्याला. आणि गुलाब किंवा कमळ यापैकी कुठल्याही तुम्ही फुलाच्या पाकळ्या यूज करू शकता, त्या घ्यायच्या. त्याच्यानंतर श्रीसुक्तचा तुम्हाला पाठ करायचा आहे, दुर्गा सहस्त्र नामावलीचा तुम्हाला पाठ करून याच्यावर फुल पाकळ्या टाकायच्या आहे किंवा अत्तेराचे थेंब याला लावत राहायचे आहे. आणि नाही नसलं जमल्यास तर तुम्ही आपल्याला म्हणजे अनारचे जे दाणे असतात ते पण याला खूप शुभ मानले जातात, त्याचा पण तुम्ही अभिषेक याच्यावर करून हे नारळ तुम्ही तिजोरीमध्ये म्हणजे हे धनाची आवक वाढवण्यासाठी याचं काम चालते. हे धनाची आवक आपल्या घरामध्ये आणण्याचं काम करते, बाहेरची धन खेचण्याचं काम करते. त्यानंतर घरामध्ये खेचून आणल्यानंतर टिकवण्याचं पण काम हेच नारळ करते. तर याला खूप महत्त्व आहे. म्हणजे याची पूजा करणं म्हणजे एका प्रकारे साक्षात महालक्ष्मीची पूजा करणं आहे. तर महालक्ष्मीने या नारळाला आशीर्वाद दिलेला आहे मैत्रिणींनी, म्हणून एकाक्षी नारियल म्हणजे खूप प्रसिद्ध आहे. दिवाळीला आवर्जून या नारळाची मैत्रिणी जशी श्रीफळाची पूजा केली जाते तशीच या नारळाची पूजा केली जाते. तर तुम्हाला आता मी या नारळाबद्दल माहिती सांगितलेली आहे की याची पूजा वगैरे कशी करायची आहे, काय करायची आहे.
हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर हे कुठल्याही पूजेच्या दुकानामध्ये मिळते, फक्त असली आणि नकली. असली असेल तर त्याचा प्रभाव चांगला होईल, नकली असेल तर होणार नाही. आणि याला तुम्हाला 5 लाल कलरचे दोरे म्हणजे लाल कलरचा जो मौली मिळते त्यांनी तुम्हाला 5 वेढे मारायचे आणि पूजा करायची आहे. धूप दीप दाखवून, नैवेद्य दाखवून, दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा. आपल्याला श्रीसुक्ताचे 16 पाठ करा, 11 पाठ करा, यावर तुम्हाला करायचे आहे. हे झाली एकाक्षी नारियलची माहिती मैत्रिणींनो. त्यानंतर दुसरं आहे मैत्रिणींनो बांगलामुखी. जे बांगलामुखीचे साधक आहे ते बांगलामुखीचे जे साधक आहे मैत्रिणींनो ते या बांगलामुखी नारळाची पूजा करतात. दुसरी गोष्ट म्हणजे याला कोणी कोणी लघु नारियल पण म्हणते, पण लघु नारियल नाही आहे. लघु नारियल पण दाखवते मी तुम्हाला कुठला आहे तो. हे बांगलामुखी नारियल म्हटलं जाते मैत्रिणींनो. तर याला 2 तोंड आहे, बघू शकता तुम्ही. मी तुम्हाला जवळूनही दाखवते, दाखवू शकता. तर बघा मैत्रिणींनो, या नारळाला 1 आणि हे 2, हे 2 तोंड असल्यामुळे याला बांगलामुखी म्हटलं जाते. तर यावर पण तुम्ही काय करू शकता, हे जे नारळ आहे तुम्ही घराच्या 2 आजूबाजूने बांधायचे. हे नजर सुरक्षाचं काम करतात. त्यानंतर तुम्हाला बांगलामुखीचं स्तोत्र आहे ते म्हणायचं याच्यावर आणि आपल्याला लाल कपड्यामध्ये बांधून घराच्या 2 अवतीभोवती बांधायचे आहे मैत्रिणींनो हे नारळ आपल्याला. आणि मुलांची दृष्ट काढण्यासाठी पण खूप काम आहेत. आणि हे थोडंसं कसं टणटणीत वाजते, याच्यामध्ये आतमध्ये असं खोबऱ्यासारखं सुकलेल्यासारखं काहीतरी वाजते. तर हे पण नारळ तुम्हाला मिळून जाते. त्यानंतर मैत्रिणींनो लघु नारियल. तर लघु नारियल याला म्हणतात मैत्रिणींनो, बघू शकता तुम्ही लघु नारियल. या पूजेचा पण तुम्हाला उपयोग सांगते. याचा फक्त दृष्ट काढण्यासाठीच उपयोग होतो मैत्रिणींनो. दृष्ट काढणे आणि घराला नजर न लागणे हे बांगलामुखी म्हणजे याचा खूप प्रकारे उपयोग होतो, पण आपल्याला तेवढ्याची काही गरज नाही आहे. मी जे शॉर्टकट ज्याची तुम्हाला गरज आहे ते सांगते, कारण की आपण काही एवढे मोठे साधक नाही, नॉर्मल लोक आहे. तर नॉर्मल लोकांमध्ये याचा उपयोग हाच केला जातो. त्यानंतर मैत्रिणींनो लघु नारियल. तर बघू शकता तुम्ही हे लघु नारियल आहे. तर हे याला शेंड्या आहेत बघा, अशा ह्या लघु नारियल आहे. याला असं तोंड येते मैत्रिणींनो आणि हे असं याच्या बारीक बारीक याच्यावर शेंड्या आहेत. हे आहे लघु नारियल. आता मी तुम्हाला याचा पण उपयोग सांगते. तुम्ही धनकुंचनाची सेवा करत असाल तर तुम्हाला याची माहिती आहे. जो धनकुंचनाची सेवा करत नाही त्याला याची माहिती नाही आहे. तांदूळाचा कलश भरला जातो, त्यामध्ये कमळाची फुलं, रत्न आणि आणखीन काही पूजेचं साहित्य मिळते, ते पूर्ण त्याच्यामध्ये टाकलं जातं आणि त्यामध्ये हे लघु नारियल त्या कलशामध्ये टाकलं जातं. म्हणून याचा कलशात टाकण्यासाठी याचा खास उपयोग केला जातो. याचा पण पौर्णिमेच्या दिवशी हे जे नारळ दाखवले तुम्हाला याचा सर्व पौर्णिमेच्या दिवशी आणि आखाडी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे मोठी पौर्णिमा मानल्या जाते त्या दिवशी आपल्याला या सर्व नारळांचा उपयोग केला जातो. पण हे पण पूजेत तितकंच पावन आहे जेवढं हे आहे एकाक्षी नारियल तेवढंच हे पण आहे. तर हे फक्त कलशात भरण्यासाठी हे नारळाचा उपयोग, याचं नाव आहे लघु नारियल म्हणजे लघु आकार म्हणजे खूप छोटा आकार असलेलं नारळ. आणि याचं पण अनन्य साधारण तितकंच महत्व आहे. आजकाल बाजारामध्ये मीच फर्स्ट टाईम आणले त्यावेळेस माझे मी फोडून पाहिले मी घेते कुठली वस्तू पण मी कधी विश्वास ठेवत नाही की हे ओरिजिनल आहे की नाही. मला हे खूप बेकार सवय आहे. मी एखाद्या कपड्यावर विश्वास ठेवेल, पण माझं कसं आहे, मी देवाच्या सामानावर कुठल्यावरच विश्वास ठेवत नाही. मी स्वतः हाताने चेक करेल त्याच वेळेस, म्हणजे हे मला वाटलं की आता हेच आहे, हे बरोबर आहे, त्याच वेळेस मी तुम्हाला ते दाखवते, तसं दाखवत नाही. मला पण तशी सवय लागलेली आहे की मी स्वतः चेक करूनच देवापुढे कुठलीही वस्तू ठेवते. तर हे आहे लघु नारियल. तर याचं पण तसंच आहे मैत्रिणींनो, लघु नारियल फक्त 1-2 वेळाच हे पूजेत चालते, याचा काही जास्त उपयोग नाही. सगळ्यात जास्त चालणारा नारळ आहे मैत्रिणींनो, मी सांगत आहे तुम्हाला एकाक्षी नारियल. आता परत एकदा तुम्हाला मी याचे, तुम्हाला जर आणायचे असले तर तुम्ही पूजेसाठी हे वापरू शकता. त्यानंतर मैत्रिणींनो आता आहे शनी जयंती येणार आहे. तर शनी जयंतीला आपल्याला काय करायचं आहे, तर शनी जयंतीला तुम्हाला सांगते, बघू शकता मैत्रिणींनो तुम्ही नवग्रह वाती मिळतात बाजारामध्ये. ह्या बघू शकता तुम्ही नवग्रह असं पॅकेट मिळते नवग्रह. आणि दुसरी गोष्ट, नवग्रह म्हणजे हे 9 दिवसाचे कलर मानले जातात. मी ग्रहांचे कलर आहेत हे, बुध, गुरु, शुक्र, शनी हे जे ग्रह आहेत आपले 9, तर त्याच्याप्रमाणे हे कलर आहे मैत्रिणींनो. तर असं बाजारामध्ये नवग्रह वाती म्हणून पॅकेट मिळते. तर असं पाकिट आणायचं त्या दिवशी आणि शनी जयंतीच्या दिवशी तुम्ही सरसोच्या तेलामध्ये किंवा शुद्ध गाईच्या तुपामध्ये आपल्याला ह्या वाती जाळायच्या आहे आणि शनी चालिसेचं पठण करायचं आहे. प्रत्येक स्त्रीने हे आपल्या घरासाठी करावं, शनी चालिसेचं पठण करायचं आहे. त्यानंतर सरसोचं तेल किंवा शुद्ध गाईचं तूप ह्या दोनपैकी. त्यानंतर तुम्हाला आपल्याला जे आहे याचं पठण करायचं आहे मैत्रिणींनो. ह्या वाती लावायच्या आपल्याला. ह्या पूर्ण ग्रहांच्या वाती आहेत, ह्या मार्केटमध्ये तुम्हाला म्हणजे सहजासहजी मिळून जातील, कुठल्याही दुकानामध्ये ग्रहांच्या वाती म्हटलं की मिळतात. आणि ते शक्य नाही झालं तर तुम्ही म्हणजे सोमवारी आपल्याला व्हाईट वात लावायची आहे, रविवारी आपल्याला कुठली, गुरुवारी आपल्याला पिवळी वात लावायची आहे. तर तशा प्रकारे डेली तुम्ही देवाकडे लावू शकता आपल्या साध्या तेलात पण. पण एवढं शक्य गोष्ट नाही आहे, आपण डेलीच्या साध्या वातीच लावतो व्हाईट कलरच्या, त्या आपण ह्या वाती एक दिवस शनिवारी किंवा शनी अमावस्येला, महिन्याच्या दर अमावस्येला तुम्ही ह्या लावल्या तर शनी महाराज तुमच्यावर प्रसन्न. ह्या वाती आपल्या साध्या याच्यामध्ये लावायच्या पंत्यांमध्ये, त्यामध्ये तूप घाला किंवा सरसोचं तेल घाला. शक्यतो तूप असलं तर फारच चांगलं. नवग्रहांना लागतेच किती छोट्या छोट्या नऊ दिवे लावायचे, शनी चालीसा वाचायची आणि ग्रहदोषातून मुक्त व्हायचं. सगळ्यात सोपा उपाय म्हणजे याच्यामुळे आपल्याला शनिदेव प्रसन्न होतात. आपण जशी दीपपूजनाची पूजा करतो तशाच त्याच्यात थोडंसं काही पण गोड टाकायचं आणि दिवे चालू करून द्यायचे. त्यानंतर तुम्ही मंदिरात लावला हनुमानजीच्या किंवा शनिदेवाच्या तर खूपच चांगलं, पण शक्य नाही आहे आजकाल सगळे ऑफिसला वगैरे जातात तर शक्य नाही आहे ही गोष्ट, घरीच करायची, पावते देत ते पण देवाला. त्यानंतर तुम्ही शनी मंदिरात जर गेले तर ह्या फुलांचं पण तुम्हाला सांगते मी आज.
मला जशी जशी माहिती मिळाली तशी तशी मी तुमच्यापर्यंत पोचवते. आपण काय करतो, शनिदेवाला पण या व्हाईट फुलांचा हार करतो, मारुतीला या व्हाईट फुलांचा हार करतो. असं कधीही करायचं नाही. तुम्ही जर हनुमानजीची भक्ती करत आहात तर तुम्ही याच व्हाईट रुईची फुलं आहेत ती, याच रुईच्या फुलांचा हार केला पाहिजे. तर आता उद्या जी येणारी मंगळवारी शनी जयंती आहे त्या दिवशी तुम्ही हनुमानजीचा अभिषेक केला तरी चालेल मैत्रिणींना, सगळं शुभ मानलं जातं हनुमानजीचा अभिषेक, शक्य नसल्यास शनी मंदिरात जाणं. त्यानंतर तुम्हाला मी सांगते की या व्हाईट फुलांची आपल्याला माळ करायची आहे हनुमानजीला आणि या ब्ल्यू कलरच्या फुलांची माळ म्हणजे हे पण रुईचेच फुलं आहेत आणि हे आहे निळ्या कलरचे फुलं. तर म्हणजे याची माळ जी आहे ती नेहमी शनिदेवाला असते मैत्रिणींनो. तर याची माळ तुम्हाला शनिदेवाला करायची आहे आणि आपल्याला 7 उडीद टाकायचे आहे तेलामध्ये, एक माळ घालायची आणि जेही तुम्हाला दान दक्षिणा द्यायची आहे, राईचं तेल देऊ शकता तुम्ही किंवा मग अर्धे 1 मीटर काळा कापड वगैरे आपण देऊ शकता, छत्री देऊ शकता, असे बरेच प्रकार आहेत. तुम्ही काही पण काळे तीळ वगैरे दान करू शकता त्या दिवशी मंदिरामध्ये. तर याच्यामुळे तुमचा शनीचा प्रभाव पण कमी होईल. तर अशा प्रकारे मैत्रिणींना साधी सिंपल माहिती होती, माहिती काहीच कठीण नाही आहे, ही साधी आणि सिंपल माहिती आहे की हे चढवायचे आपल्याला हनुमानजीला, हे चढवायचे आपल्याला शनिदेवाला. बऱ्याच जणांना कन्फ्युजन आहे या फुलांमध्ये की कुठलं कोणत्या देवाला आहे, म्हणून मी आज एक तुम्हाला कन्फ्युजन तुमचं दूर करते. व्हाईट रुईचे फुलं जे आहे ते आपल्याला हनुमानजीला व्हायचे आहे आणि हे जे आहे हे शनिदेवाला व्हायचे आहे. तर उद्या आता शनी महाराजांची जयंती असल्यामुळे सगळ्यात फुलांचंच जास्त महत्त्व आहे, फुल किंवा पानं. तर आपल्याला याच कलरच्या झाडाचे पानं आणायचे याच्यावर आणि शनी चालीसा म्हणायची. तुम्हाला सांगितलेलं आहे, ह्या वाती लावायच्या आणि नवग्रह वाती म्हटलं की मिळून जातात, पॅकेट मिळते याचं नवग्रह वातींचं. त्यानंतर मैत्रिणींनो हे नारळ आहे, या नारळाचा मी तुम्हाला उपयोग सांगितलेला, एवढाच उपयोग आहे नारळाचा आणि बाकीचाही उपयोग आहे, असं नाही आहे की या नारळांचा उपयोग नाही आहे, पण त्यासाठी खूप साधना करावी लागते. आपण घरगुती सर्वसाधारण लोक आहे, आपण काही एवढी साधना करत नाही, त्यामुळे जो मी सांगितला तेच तुम्हाला. आपल्याला ह्या नारळ फक्त नजर दोषासाठी आहे, घराला नजर लागू नये, मुलांना नजर लागू नये, मुलांची नजर काढल्यावर तुम्ही हे पाण्यात प्रवाहित करू शकता. त्यानंतर दुसरी गोष्ट मैत्रिणींनो, मला जे आहे एक समुद्री नारळ येते, समुद्री नारळ जे आहे मैत्रिणींनो ते सहसा लवकर मिळत नाही, म्हणजे ते आपल्याला कामाख्या मातेचं नारळ म्हटलं जाते. सेम कामाख्या मातेचा जो आकार यवनीचा आकार आहे त्या प्रकारे तो आकार मैत्रिणींनो नारळाचा आहे. कशा प्रकारे आकार आहे नारळाचा मैत्रिणींनो, बिलकुल स्त्रीच्या यवनीप्रमाणे काळ्या कलरचं नारळ येते, तुम्ही मोबाईलवर बघू शकता, पण खूप रेअर आहे ते नारळ, मिळणं म्हणजे खूपच कठीण आहे. जे मोठे मोठे साधक आहे त्यांच्याकडे आहे, त्याची किंमतही तशीच आहे, आपण देऊ शकत नाही, आपण त्याची साधनाही करू शकत नाही आणि ते आपण घरातही आणू शकत नाही, म्हणजे त्याच्या मागे येण्याचं पण त्याची स्वतःची इच्छा पाहिजे. तर तशा प्रकारे मैत्रिणींनो ते कामाख्या मातेचं नारळ आहे, तर त्याला म्हणतात समुद्री नारळ. त्यामध्ये हे जे लोक असतात साधक लोक, ते त्याच्यामध्ये जेवण करतात, तर एवढे मोठ्या आकाराचं येते मैत्रिणींनो, ते काही मी तुम्हाला दाखवलेलं नाही आहे, तर ते पण तुम्ही बघून घेऊ शकता. ज्याला मिळालं त्याचं भाग्य समजा, कामाख्या मातेचं प्रसन्न आहे त्याला असं समजावं लागेल आपल्याला.
तर अशा प्रकारे मैत्रिणी नारळाचे प्रकार आहेत. जसे रुद्राक्षाचे आहे, यद्राक्ष, रुद्राक्ष, भद्राक्ष, तसे नारळाचे प्रकार आहेत. श्रीफळ, लघु नारियल, त्याच्यानंतर <clears throat> आपलं एकाक्षी नारियल, अशा प्रकारे समुद्री नारियल, असे खूप सारे प्रकार येतात. म्हणजे प्रत्येक गोष्टीचे प्रकार आहेत. जसे आता मी तुम्हाला नवग्रह वाती, नवग्रह 9 कलरचे प्रकार झाले, त्यामध्ये नारळ आले, नारळात 4-5 प्रकारचे नारळ आले. त्यानंतर रुद्राक्ष 3 प्रकारचे आले. आता रुद्राक्षाचे नावही मी तुम्हाला सांगितले. प्रत्येक रुद्राक्ष पूजेमध्ये यूज होत नाही. आपल्याला पाचमुखी, सातमुखी, आठमुखी, नऊमुखी असे रुद्राक्ष माहीत आहेत, पण बाकीचे रुद्राक्ष आपल्याला माहिती नाही आहेत. तर मी तुम्हाला सांगते, रुद्राक्षाचे पण असेच प्रकार आहे. शक्य असल्यास मी तुम्हाला ते रुद्राक्ष दाखवेल. मग आता मिळाले पाहिजे, ते मिळाले तर मी तुम्हाला दाखवेल, नाही मिळाले आज कसं याचा योग आल्यामुळे मी हे तुम्हाला सामान दाखवू शकले मैत्रिणींनी. तर तसं पण रुद्राक्ष, यद्राक्ष, भद्राक्ष असे त्याचे पण प्रकार आहेत, त्याचा पण उपयोग वेगवेगळ्या प्रकारे केला जातो मैत्रिणींनो. तर ही साधी आणि सरळ सिंपल माहिती होती. तर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही हा आता येणाऱ्या पौर्णिमेला याचा उपयोग करू शकता. आखाडी पौर्णिमा आता जवळच आलेली आहे. तर जून महिन्यामध्ये साधारणमध्ये पौर्णिमा राहते ती पहिली. आपण ज्यावेळेला देवीच्या आरत्या वगैरे करतो त्यावेळेस तुम्ही हे नारळ आणू शकता. त्यानंतर आपण धनत्रयोदशीला तर साधं सरळ आहे, तिजोरीमध्ये ठेवायचं. जे जे मी तुम्हाला सांगितलं ते ते सर्व या नारळावर मंत्र म्हणायचे आणि करायचं. अशा प्रकारे हे नारळाचं महत्त्व आहे मैत्रिणींनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि तुम्हाला काही असलं तर कमेंट्समध्ये तुम्ही विचारू शकता. नमस्कार.